हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New S T stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर बहात्तर ब्याऐंशी बहात्तर सत्तावीस आणि सत्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर सोळा पंचवीस. मुलींनी सक्षम, निरोगी व आत्मविश्वासी बनावे: डॉक्टर स्मिता राडे. पलूस येथील श्री समर्थ शैक्षणिक संकुलात मार्गदर्शन. आजच्या बदलत्या सामाजिक पर्यावरणात वावरताना मुलींनी केवळ अभ्यासातच नव्हे तर शारीरिक आणि मानसिकदृष्ट्याही सक्षम, निरोगी व आत्मविश्वासी बनणे ही काळाची मोठी गरज आहे, असे प्रेरणादायी विचार डॉक्टर स्मिता राडे यांनी व्यक्त केले. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ इंग्लिश स्कूल व अभिजित दादा कदम ज्युनियर कॉलेजमध्ये आयोजित किशोरवयीन मुलींच्या मार्गदर्शन मेळाव्यात त्या बोलत होत्या. वाढत्या वयात मुलींच्या शरीरात अनेक नैसर्गिक बदल होत असतात. या बदलांकडे सकारात्मकतेने पाहून मुलींनी आपल्या पालकांशी, विशेषतः आईशी संवाद कायम ठेवला पाहिजे, असे आवाहन डॉक्टर राडे यांनी केलं. सध्याच्या धावपळीच्या आणि आव्हानात्मक जीवनात स्वतःचे सामाजिक व शारीरिक आरोग्य जपण्यासाठी गुड टच, बॅड टच यातील सूक्ष्म फरक ओळखणं अत्यंत आवश्यक असल्याचे त्यांनी अतिशय प्रभावीपणे पटवून दिले. स्वतःच्या सुरक्षिततेबद्दल सजग राहून समाजात निर्भयपणे कसे वावरावे याचे मोलाचे मार्गदर्शन त्यांनी उपस्थित विद्यार्थिनींना दिले. या विशेष कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले हे होते. यावेळी पलूस नगर परिषदेच्या नगराध्यक्षा तथा शैक्षणिक संचालिका संजीवनी पुदाले, प्राचार्य जी बी डुबल आणि समन्वयक बंदिनी देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिराला विद्यालयातील सर्व शिक्षिका, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. डॉक्टर राडे यांच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थिनींना आपल्या शंकांचे निरसन करण्याची संधी मिळाली आणि त्यांच्यामध्ये एक नवा आत्मविश्वास निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले.
काहीही झालं, काहीही म्हणते मी, तुम्ही लक्षात घ्या, आई पुढे काही लपवायचं नाही. मोबाईल बघताना सुद्धा मोबाईलवर काय बघतोय हे आईला माहीत असलं पाहिजे. कळालं सगळ्यांना? कळालं मी काय बोलले? इन्स्टावर, फेसबुकवर, युट्यूबवर कसल्याही व्हिडिओ येतात, कसलेही रील्स येतात. मी तुम्हाला रील्स.